हे आपलं किचन. तर किचन बघा, तुम्हाला किचन दाखवते आपलं. तर छान असं सुरुवातीपासून इथून हे झार पाणी प्यायचं. हे तर आपलं पहिलं किचन होतं, तर टेबल तुटला म्हणून तो. आणि फ्रीज, तर फ्रीजमध्ये काय काय असते आपल्या बघू का, बघायचं का? दूध, दही, ताक असं बनवून ठेवलेलं काय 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 आहे आपलं. चहा लय लागतो आपल्या, कारण गाड्या थांबतात ना आपल्यापाशी. इथं असं काय काय ठेवलेलं त्यांचं. आणि हे आपली भट्टी रोटी आणि हे आपले वस्ताद आचारी भाऊ म्हणा, आहे का नाही? <laughs> तर हे चाललेत द्यायला, कस्टमरचे ऑर्डर आहे त्यांची. तर आपल्या इथलं हे आपल्या सामानाचं अं, बिगडी मिरची पावडर, शेव, हे असं सगळं. सोयाबीन तर बघा पाच किलो आणले. सगळे वस्तू असं काल आपण बाजार भरलेला आहे. त्या कट्ट्यात तांदूळ आहे. आणि हे आपला जुना फ्रीज, आपला प्रिन्स हॉटेलचा, तर चालू केलेला दिसते फ्री तो पण. हा फ्रीज, वर अंडी आहेत. आणि हे काल तर मिक्सर मी तुम्हाला दाव दाखवलाच दिसतंय. आणि तर इकडे हे किचनमध्ये सगळं मटेरियल ह्यांचा. तर किचन पण खूप स्वच्छ ठेवतात. तर पहा, ह्याच्यात आता तांदूळ टाकलाय शिजायला भाताला. आणि हे तर हे आपलं मसाले सगळे त्यांचे, जसं आचार्याला लागेल तसे सगळं. आणि ह्याच्यावर झाकणं रात्रीचं सगळं, म्हणजे रात्री आपलं हॉटेलच बंद राहत नाही, आपलं कंटिन्यू हॉटेल चालूच राहते. आता हे बघा, इकडे चहाचं ते लगेच मागितलं की हे केलं. असं आपलं हे हॉटेल आहे. तर खूप स्वच्छ हॉटेल ठेवतात आणि स्वच्छ ठेवावीच लागते. हॉटेल बी किचनच आपल्याला लय मोठं आहे. बघितलं का? तुम्हाला लांबून दाखवते किचन आपलं किती मोठं आहे. दिसलं का? सुटसुटीत किचन असं आहे छान. आणि इकडे वेगळाच सेपरेट पुन्हा कांदा लिंबू चिरायला. किचनमध्ये राडा नकोच ते. तिकडं आपलं कांदा लिंबू चिरायचं, प्लेटी घ्यायच्या आणि तिकडं टेबलला लगेच द्यायचं हे करून. आणि हे आपले शेठ इथं बसलेत असे. आणि तिकडं कस्टमर आहेत दोन, नाही एकच आहेत. आपल्या अशा गाड्या लागल्या लागल्यात. आज गाड्या कमी आहेत आपल्या हॉटेलच्या. बघा शेठ कसे खुर्चीत बसलेत. आज झोप नाही भेटली बघा त्यांना. तुम्हाला बघा डोळे बघा कसे लाल लाल झाले तेव्हा मारतात असं वाटतं. आज झोप नाही ना झाली तुमची का?
हरा मिरची, हरा मिरची देता.
हरा मिरची दे दो. आज एक दोनच गाड्या लागल्या, जास्त नाही. रात्री लय गिरायक होतं, रात्री यांना झोपून देत नाहीत, हाय का नाही?
संध्याकाळचं चालतंय. संध्याकाळी सात वाजल्यापासून सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत.
आणि परत सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत चहा आणि आलू परोठा नाश्ता.
पहाट. होय, तुम्ही तर एकदा सुद्धा म्हणला नाही तर आलू परोठा खायचा का ग तुम्हाला? काय पनीर खायचे का, भाजी खायची का?
आलं.
बोललात का?
विचारलं, आल्यावर विचारलं होतं आलू परोठा खायचा का म्हणून.
आणि आमचे भाऊ हा.
विचारलं होतं का? है क्या रे आलू परोठा अभी?
नको अभी.
है क्या?
नको.
दे दो इनको.
नहीं खाने का मुझे.
बोल रहा है, अभी पूछा नहीं हमको ये नहीं. है ना, आलू परोठा है ना ऐसे.
नहीं. नहीं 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 खाने का नहीं मुझे अभी नहीं खाने का, मैं चार बजे नहीं खाती.
त्या रात्रीच पर.
नको नको नको. छान असं. आणि तुम्ही म्हणसाल अं, होय हो, आपले कामगार काय म्हणजे भाऊ कोण काय दिसत नाही, तर कारण ते रातभर जागलेले असतात का नाही, म्हणून ते झोपतात पलीकडच्या रूममध्ये.
दिसत नाही
आपले कामगार फक्त ते आचार्याची एक आहेत.
आता स- दुपारी दोन ते रात्री दोन पर्यंत एक पाच ज- जणांची टीम आहे.
हम्म.
आणि रात्री दोन ते परत दुपारी दोन, तीन जणांची टीम आहे.
हां, तर तीन जणांतलं एक मी तुम्हाला भाऊन दाखवले, एक दुसरे बहुतेक बाहेर गेलेले दिसतात आणि एक जण भांडी धुतात.
कोण म्हणतोय? कोण आलतंय?
कोण नाही विचारायला, विचारायला लागतात का? आणि एक आतमध्ये हे करतात आणि एक तर मी तुम्हाला साफसफाई करतात ते दाखवलेच ते काका.